शंभर वर्षात एकदाच टाकायचे खत. होय, तुम्ही बरोबर ऐकलं, शंभर वर्षात एकदाच टाकायचे खत. कोणते खत आहे असं? त्याचं नाव आहे ब्ल्यू ग्रीन अलगी. त्याबद्दल आपण आज माहिती घेणार आहोत. नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल शेती उपाययोजनामध्ये. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपल्या जमिनीची पत आजच्या वीस वर्षापूर्वी, पंचवीस वर्षापूर्वी जी होती ती आज राहिलेली नाही आहे. त्याचं कारण म्हणजे हरित क्रांतीच्या नावाखाली आपण अतिरासायनिक खतांचा वापर केला, फवारा फवाऱ्याचा वापर केला. याबद्दल मी मागील सुरुवातीच्या एका व्हिडिओमध्ये सुद्धा सविस्तर वर्णन केलेलं आहे. तर त्यामध्ये अजून एक महत्त्वाचा पार्ट येतो, तो म्हणजे जीवाणू हा शेतीचा आत्मा आहे. जमिनीमध्ये जीवाणू असतील तरच आपल्याला उत्पन्न येणार आहे. पालापाचोळा कुजवण्यापासून ते जमिनीची पत राखण्यापर्यंत जीवाणूंचासुद्धा खूप मोठा भाग आहे. पण त्याचसोबत महत्त्वाचा एक विषय आहे ते म्हणजे ब्ल्यू ग्रीन अलगी. ब्ल्यू म्हणजे नील, निळं, ग्रीन म्हणजे हरित आणि अलगी अलगी म्हणजे शैवाल. हा शेवाळाचाच एक प्रकार आहे. मग तुम्ही म्हणाल शेवाळाचा आणि जमिनीचा काय संबंध येऊ शकतो? तर याच्यासाठी थोडं एक वेगळं उदाहरण सांगतो, त्यानुसार तुम्हाला लक्षात येईल. बघा, शेवाल हे जे असतं हे चिरंजीव असतं. कसं? त्याचं सोपं उदाहरण म्हणजे आपल्या आसपास एखादी बिना प्लास्टरची जर भिंत असेल तर पावसाळ्यामध्ये त्या भिंतीवर सरदावा निर्माण होतो आणि सरदावा निर्माण झाल्यानंतर त्या ठिकाणी ॲटोमॅटिक शेवाळ उत्पन्न होतं. त्याच्यानंतर पुढच्या वर्षी जोपर्यंत ज्यावेळेस आर्द्रता गायब होते, पावसाळा संपून जातो, त्याच्यानंतर त्या ठिकाणी शेवाळ दिसत नाही. पुढच्या वर्षी परत त्याच ठिकाणी आपल्याला शेवाळ दिसतं. मग त्या ठिकाणी परत शेवाळ येतं कसं काय? तिथे जाऊन कोणीतरी असं बी टाकलं आहे शेवाळाचा, अशातला काहीच भाग नाही. मग त्या ठिकाणी शेवाळ काय येतं? कारण की ते शेवाळाचे बी जे राहते ते त्या ठिकाणी सुप्त अवस्थेत त्याच ठिकाणी राहतात. त्याच्यानंतर परत आर्द्रतेच्या कॉन्टॅक्टमध्ये, पाण्याच्या कॉन्टॅक्टमध्ये ते आल्यावर परत ते सरळ सरळ रिजनरेट होतात. मग त्यामुळे शेवालला हे चिरंजीव म्हटलं गेलेलं आहे. तर शेवालचे वेगवेगळे प्रकार आहेत. जसं आता उदाहरण म्हणायचं झालं तर कासव आहे, तर कासवसुद्धा दोनशे वर्ष जगतं, समुद्री कासव. तर त्याचं कारण काय? तर ते काय करतं, समुद्रातील शेवाल खातं. त्याच्यानंतर आजकाल न्यूट्रिशनल एक्सपर्ट जे आहे तर आपल्या शरीरातील अन्नद्रव्यांची कमतरता भरून काढण्यासाठी किंवा जे स्पेसमध्ये ॲस्ट्रॉनॉट्स जातात तर त्यांना त्या ठिकाणी काही कुठला स्वयंपाक तयार करता येणार नाही, तर त्या ठिकाणी त्यांना स्पिरुलिना नावाचं स्पायरल फॉर्ममधलं जे शैवाल आहे तर त्या शैवालच्या टॅबलेट्स त्या ठिकाणी दिल्या जातात. त्याच्यामध्ये भरपूर विटॅमिन्स, मिनरल्स असतात. म्हणजे आपल्या शरीरासाठी पोषक पोषक म्हणून अनेक न्यूट्रिशनल एक्सपर्ट हे स्पिरुलिना टॅबलेट जे आहे ते स्पायरल फॉर्ममधलं शैवाल जे आहे ते रेकमेंड करतात. आणि त्याचबरोबर जमिनीसाठी लागणारं आणि सुयोग्य असं शैवाल म्हणजे नीलहरित शैवाल आहे. तर नीलहरित शैवाल हे जे आहे ब्ल्यू ग्रीन अलगी, याला भारत सरकारच्या I C R डिपार्टमेंटचं ॲप्रुव्हल आहे. दुसरी गोष्ट, हे शैवाल जे आहे ते हे शैवालचा सगळ्यात मोठा फायदा हा आहे की ते जमिनीतल्या नायट्रोजनचं स्थिरीकरण करण्यासाठी आपल्याला मदत करतं. दुसरा भाग असा, मग हे वापरायचं कसं, तर साधारणतः साडेसातशे ग्रॅमची ती पाऊच असतं. हे साडेसातशे ग्रॅमचं पाऊच आपल्याला एका एकरसाठी एक वापरायचं आहे. म्हणजे विचार करा, शंभर वर्षात एकदाच टाकायचं खत आहे. श साडेसातशे रुपयाचं साडेसातशे ग्रॅमचं जर पाऊच एका वर्षासाठी एक, आणि त्याची किंमत जर आपण सातशे रुपये पकडली तर साधारणतः सात रुपये प्रतिवर्षाचा खर्चाप्रमाणे आपल्याला वन टाईम इन्व्हेस्टमेंट ही पडणार आहे. दुसरा भाग असा की मग याचा वापर कसा करायचा, तर याचा वापर आपण तीस ते पस्तीस किलो एकतर शेणखत घ्या किंवा कंपोस्ट खत घ्या, त्याच्यामध्ये याला मिक्स करा आणि आपल्या शेतामध्ये फेकून द्या. तर फेकल्यानंतर ते कुठेही पडलं तरी चालेल, कोणत्याही ऋतूमध्ये तुम्ही टाकलं तरी चालेल. जेव्हा ते पाण्याच्या आर्द्रतेच्या कॉन्टॅक्टमध्ये येईल तेव्हा ते त्याचं काम करेल. काही वेळेस आपल्याला त्या शेवालचं हिरवं आच्छादन दिसतं, काही वेळेस दिसत नाही. आणि त्यानंतर दरवर्षी प्रत्येक हंगामात जेव्हा तुम्ही रोटा मारणार त्याच्यानंतर तुमच्या जमिनीतल्या नायट्रोजनचं स्थिरीकरण व्हायला आणि जमिनीची पत सुधारायला मदत होईल. मग याचा वापर का करायचा, त्याचं कारण सांगतो. मी आजच्या तारखेला अनुभवलं आहे, मी जर शंभर लोकांना वेस्ट डिकम्पोजर रिकमेंड केलं तर त्याच्यातनं मोजून जास्तीत जास्त दहा ते वीस लोकं वापर करतील आणि रेग्युलर वापर करणाऱ्यांची संख्या चार ते पाचवर आहे. तर सांगायचं तात्पर्य असं स्पष्ट बोलायचं झालं तर बाजारातलंच गाजर गोड लागतं प्रत्येकाला. जर आपल्या पुढच्या पिढीने आपल्याला शिव्या देऊ नये असं वाटत असेल तर प्रत्येकाने ब्ल्यू ग्रीन अल्गीचा एकरी एक पाऊच हा वापर आवर्जून करा, कारण की आपण पुढच्या पिढीला जमीन हस्तांतरित करत असताना ती जिवंत जमीन हस्तांतरित करा, हे माझं वैयक्तिक मत आहे. आणि प्रतिवर्षाचा सात रुपये खर्च हा नथिंग आहे. तर हा विचार करून शेवटी मी एकच सांगतो की म्हणजे धरणी माता आपली आई आहे, तिची तुम्ही काळजी घ्या, ती आपल्या पिकाची काळजी घेईल. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरूसुद्धा नका. त्याचप्रमाणे जर आपल्याला ब्ल्यू ग्रीन अलगी पाहिजे असेल तर आपल्यासमोर व्हिडिओमध्ये जो नंबर येतो आहे किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे त्यावर आपण मेसेज करू शकतात किंवा फोनवर कॉन्टॅक्ट करू शकतात. त्याचप्रमाणे आपल्याला जर समजा ट्रान्सपोर्टने हवं असेल तर त्यासुद्धा त्या पद्धतीने सुद्धा सुविधा उपलब्ध आहे. जर आपल्याला आपल्या गावात ब्ल्यू ग्रीन अलगी नाही मिळालं तर निश्चित कॉन्टॅक्ट करा. हा व्हिडिओ आवडला तर निश्चित शेअर करायला विसरू करू नका, जेणेकरून इतर शेतकऱ्यांना फायदा होईल. तोपर्यंत नमस्कार.